शेतकऱ्यांसाठी आत्ताच काही मिनिटांपूर्वीच्या चार मोठ्या खुशखबर, चार मोठे निर्णय या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गतवर्षी नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात झालेल्या अवकाळी पावसाने पिकाचे मोठे नुकसान केले होते. या नुकसान झालेल्या पिकांच्या मदतीपोटी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर करण्यात आली होती. त्यानुसार संभाजीनगर जिल्ह्यात 206 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. मराठवाड्यातील 8 जिल्ह्यात नुकसान भरपाई म्हणून राज्य सरकारकडून 9,67,000 शेतकऱ्यांना 709 कोटी 92 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. लवकरच हे अनुदान शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात जमा होईल. 2023-24च्या खरीप हंगामात शेतकऱ्यांनी पिक विमा काढला होता. त्यानुसार वर्षभर पूर्वी 123 कोटींचा परतावा मंजूर करण्यात आला असताना सुद्धा अजूनपर्यंत शेतकऱ्यांना एक रुपयाही मिळालेला नाही. यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत आले आहेत. योजनेसाठी कप अँड कॅप मॉडेलचाही जीआर शासनाने काढला. प्रत्यक्षात अंमलबजावणी नसल्याने शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत पिक विमा मिळाला नाही. खात्यात होणार शेतकऱ्यांच्या अनुदान जमा, म्हणजेच की शासनाने हा निधी कंपनीला देण्यास उशीर केला. 1 मार्चला मान्यता देण्यात आली. बाधित शेतकऱ्यांना पीक विम्याचा परतावा येत्या काही दिवसात मिळणार असल्याचेही कृषी विभागाने सांगितलं आहे. मात्र शेतकऱ्यांच्या खात्यात अद्याप एक रुपयाही जमा झालेला नाही. शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये येत्या 2 ते 3 दिवसात हे अनुदान जमा होईल. आर्थिक अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांसाठी शासनातर्फे पीएम किसान सन्मान निधी योजना राबविण्यात येत आहे. मात्र या योजनेचा लाभ शेतकऱ्यांसह आयकर भरणारे तसेच काही शासकीय कर्मचारी घेत असल्याचे प्रशासनाच्या निदर्शनास आले आहे. त्यामुळे शासनाने निधी परत करण्याच्या सूचना संबंधित नोटीस पाठवून केल्या आहेत. आयकर भरत असलेल्या 4884 लाभार्थ्यांकडून आतापर्यंत 26,000 रुपये भरण्यात आले आहेत. उर्वरित अपात्र शेतकऱ्यांकडील वसुलीबाबत पाठपुरावा सुरूच आहे. मात्र काही अपात्र ठरलेल्या शेतकऱ्यांचा मृत्यू झाला असल्यास त्यांच्याकडील रक्कम कशी वसूल करावी असा प्रश्न प्रशासनासमोर निर्माण झाला आहे. शेवटची अपडेट सर्वात महत्त्वाची म्हणजेच की खरीप हंगाम 2023 साठी 75 कोटी 81 लाखांचे खरीप अनुदान मिळाले आहेत. या अनुदानाचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी आपली कागदपत्रे संबंधित तलाठी कार्यालयात 11 मार्च पर्यंत म्हणजेच की आजपर्यंत जमा करावीत असे आदेश देण्यात आले होते व ही अपडेट आपण 2 दिवसाआधी पाहिली होती. ज्या शेतकऱ्यांनी आपली कागदपत्रे तलाठी कार्यालयात जमा केली होती त्या शेतकऱ्यांना हे अनुदान तात्काळ त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होईल.